नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर जिल्हा पोलीस शिपाईच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि त्याला अनुसरून या ठिकाणी खूप सारे प्रश्न रिपीट होत आहेत. तर चालकच्या परीक्षा या ठिकाणी चौदा तारखेला आहेत, सर्वांना माहीत असेल. तर त्या चालकसाठी जेवढे तांत्रिक प्रश्न, जवळपास दहा ते पंधरा तांत्रिक प्रश्न शंभर टक्के येतातच. तर असे काही रिपीट रिपीट होणारे प्रश्न आपण काढलेले आहेत, जे की शंभर टक्के म्हणा रिपीट होतील अशी शक्यता आहे. आणि त्याच्यासोबत एक महत्त्वाची पी डी एफ मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आत्तापर्यंत आपले दोन प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत आणि त्याच दोन प्रश्नपत्रिकेमध्ये जिल्हा पोलीसला या ठिकाणी प्रश्न आलेले आहेत. म्हणजे जवळपास चार ते पाच आणि एका प्रश्नपत्रिका म्हणजेच सात ते आठ प्रश्न त्या दोन प्रश्नपत्रिकेमधून आलेले आहेत आणि जी केमधून सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी स्टडी मटेरियल बाय केलं नसेल बाय करून घ्या. फक्त चाळीस रुपयामध्ये जवळपास तुम्हाला बाराशे प्रश्न त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर खाली लिंक आहे, नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन इन्फॉर्मेशन प्राप्त करून घ्या. तर पहा, पहिला प्रश्न, मोटार वाहन कायद्याच्या कोणत्या कलमानुसार या ठिकाणी दारू पिऊन वाहन चालविल्यावर शिक्षेची तरतूद आहे? तर नॉर्मल प्रश्न आहे, खूपदा आला तर लक्षात असू द्या. आणि हे जे आहे ते एकशे पंच्याऐंशी कलमानुसार या ठिकाणी तुम्हाला शिक्षेची तरतूद केली जाते. त्यासोबत खालील रकान्यातील चिन्ह काय दर्शविते? तर मित्रांनो लक्षात असू द्या, या ठिकाणी जेवढे काही चिन्ह आहेत त्या सर्व चिन्हांची तुम्ही ओळख करून ठेवा. त्याची पी डी एफ मी खाली दिलेली आहे किंवा टेलिग्रामला अवेलेबल आहे किंवा टेस्टसोबत तुम्हाला मिळून जाईल. तर हे जे चिन्ह आहे ते ओव्हरटेकिंग करण्यास मनाई आहे याचं हे चिन्ह आहे. त्यानंतर भारतात खालीलपैकी कोणत्या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो? हा गॅरंटेड प्रश्न आहे किंवा पडू शकतो, कारण का जानेवारी महिना आत्ताच म्हणजे करंटमध्ये गेला, तर या महिन्यामध्ये हा सप्ताह साजरा केला जातो. जर डेट आली तर अकरा ते सतरा जानेवारी असं लिहून टाका किंवा हे योग्य उत्तर आहे. त्यानंतर शैक्षणिक स्थळाजवळ मोटार कार चालकांना सर्वोच्च गती किती असते? किंवा जेव्हा शैक्षणिक स्थळ शाळा वगैरे असतात तर त्या ठिकाणी या मोटार कार चालकांची सर्वात जास्त गती किती असावी? तर पंचवीस किलोमीटर प्रति तास एवढी म्हणजे कमी गती होणार किंवा तेवढ्या गतीवर त्यांनी वाहन चालवलं पाहिजे. त्यानंतर सदरचं चिन्ह कोणतं आहे? तर हे जे आहे ते हा जो सिम्बॉल दिसत आहे तर हे नो एंट्रीचं असलेलं हे चिन्ह आहे किंवा दोन्ही बाजूने जाण्यास सक्त मनाई आहे असंही त्याचा अर्थ होतो. त्यानंतर एल एम व्ही किंवा L M sorry L M V म्हणजे काय आहे? तर लक्षात असू द्या, याचं फुल फॉर्म काय आहे? लाईट मोटार व्हेकल हे त्याचं फुल फॉर्म योग्य आहे. त्यानंतर चढवर थांबलेले वाहन पुढे नेण्यासाठी कोणते गिअर टाकावे? हा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडत आहे. तुमचा अभ्यास कितपत आहे तुम्ही चेक करा, अवश्य कमेंट करा, चुकलं तरी हरकत नाही. त्यानंतर शेवटचा, पी you see सीची वैधता किती दिवस आहे किंवा त्याची कार्यकाल किती आहे? तर लक्षात असू द्या, सहा महिने. सहा महिन्यानंतर तुमची पी you see बदलून घ्यावी लागते किंवा नूतनीकरण करावं लागतं. तर अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये दिसणार आहेत. आणि असे जर हा भाग पहिला आहे, पुढे आपण जसे जसे मिळत जातील प्रश्न रिपीट रिपीट होणारे तसेच प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि ज्यांनी ज्यांनी टेस्ट सोडवलेल्या नाहीत टेस्ट बाय करून सोडून घ्या मित्रांनो, कारण का खूप महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी ॲड केलेले आहेत. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.